कोपरगाव शहरामधील गांधीनगर भागात एका बेकरीजवळील जागेमध्ये अनेक दिवसांपासून कचऱ्याचा ढीग असल्यामुळे त्या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. पावसाळ्यामध्ये भयंकर हाल सोसावे लागत होते. परिसरामधील सामान्य नागरिकांना कष्ट करून पोट भरावे की अनेक साथींच्या आजाराला उपचारासाठी पैसे खर्च करून उपासमारीला सामोरे जावे असा प्रश्न निर्माण होत होता. सदर समस्या कायमची सुटावी यासाठी या भागातील अपक्ष नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरामधील नागरिकांनी अनेक आंदोलनं करून नगरपालिकेला परिसर स्वच्छ करण्यास भाग पाडले होते. स्थानिक नागरिकांचे आरोग्य चांगले राहावे, अनेक लहान मोठे कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी दिनांक 17/12/2021 रोजी ठराव करून त्या ठिकाणी याच भागातील प्रथम शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक शंकर घंगारे यांच्या नावाने शंकर गार्डन असा ठराव मंजूर केला होता. मात्र याच ठिकाणी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निधीमधून ओपन जिमचे साहित्य उभारण्यात आले आहे. सदरच्या जागी शंकर गार्डनचा ठराव मंजूर झाला असल्याने तेथील साहित्य त्वरित हलवावे या मागणीसाठी माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी नगरपालिकेच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्या सहकाऱ्यांसमवेत आमरण उपोषण सुरू केलं आहे. याप्रसंगी माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, माजी नगरसेवक वीरेन बोरावके, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव आदींनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
उपोषणासाठी आमरण उपोषणासाठी बसलो. गांधीनगरमध्ये सर्वे नंबर आपले गांधीनगर वार्ड नंबर 11 या ठिकाणी झालेलं अतिक्रमण व सदर ठिकाणी ओपन जिम ही काढण्यात यावी यासाठी आम्ही उपोषणाला बसलो. कारण ज्या ठिकाणी यांनी ओपन जिम टाकलेली आहे तो परिसर संवेदनशील एरिया आहे. त्या ठिकाणी छोट्या मुलांचे वाद मोठ्यांमध्ये जाऊ शकतात असं ते एरिया आहे आणि गावाचं वातावरण बिघडू शकतो. या हेतूने आम्ही रात्री इथं मांडव वगैरे टाकलं, मात्र या हिटलर प्रशासनाने ते मांडव काढायला लावलं. त्याचा मी प्रथम निषेध करतो. गेल्या 2021 साली 21मध्ये आम्ही कोपरगाव नगरपालिकेचे नगरसेवक असताना आमचे सहकारी व मी आम्ही ठराव करून घेतलं की सदर जागेला शंकरांना घंगारे, स्वर्गीय शंकरांना घंगारे यांचं नाव देऊन शंकर गार्डन असे नाव त्याचा ठराव देखील झालेला आहे. आम्ही लहान मुलांसाठी तिथं बाग बगीचा किंवा गोरगरिबांना तिथं काही लग्न कार्य काही कार्यक्रम असतील त्याच्यासाठी ती जागा आम्ही स्वच्छ करून घेतली आणि सर्व जागा अगदी स्वच्छ करून घेतली आणि त्याच्यातून 200 ते 300 कचरा डंपर, 200-300 गाड्या डंपर काढून वेळोवेळी आमरण उपोषण आंदोलनं केले, चिखल स्नान केले. ते गुखडीमध्ये मी व माझे सर्व सहकारी आम्ही उपोषणाला बसलो. ती जागा स्वच्छ करून घेतली. मात्र काही लोकांनी तिथं ते ओपन जिम वगैरे आणली आणि तिथं ती जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही नगरपालिकेला या संदर्भात 15 दिवसापूर्वी पत्र दिलं का ती सर काढून घ्यावा, अन्यथा आम्ही नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार. मात्र नगरपालिकेने अद्याप आम्हाला काही प्रतिसाद दिलेला नाही. त्या हेतूने आज मी कोपरगाव नगरपालिकेसमोर मी व माझे सर्व सहकारी, आमचे सर्व राष्ट्रवादीचे नगरसेवक आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो.
आज दिनांक 25 जानेवारी रोजी आमचे सहकारी महमूदभाई सय्यद हे कोपरगाव नगरपालिकेसमोर अमरण उपोषणाला बसलेले आहेत. गांधीनगर परिसरातील शंकर गार्डन जे स्वर्गीय शिवसेना शहर प्रमुख शंकरजी घंगारे यांच्या नावाने जे गार्डन तिथं डेव्हलप झालेलं आहे, त्याचा ठराव 2021 मध्ये नगरपालिकेच्या जनरल बोर्डामध्ये झाला होता. असं हे गार्डन तयार झाल्यानंतर तिथं आज ओपन जिम टाकण्यात आलेली आहे. खरं वास्तविक पाहता जर वॉर्डामध्ये जर काही काम करायचं असेल तर त्या ठिकाणी जे नगरसेवक आहे त्यांना विश्वासात घेऊन प्रशासनाने ते काम केलं पाहिजे, पण तसं ना झाल्यामुळे हा वाद आज इथं उपस्थित झालेला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की जे आपले नगरसेवक आहे महमूद भाई, त्यांचं जे काही म्हणणं आहे त्याची कायदेशीर बाब तपासून लवकरात लवकर त्यांची मागणी मान्य करा आणि हे उपोषण थांबवा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये याचं तीव्र रूप आपल्या सर्वांना बघायला भेटेल आणि याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासनाची आणि नगरपालिकेची राहील, एवढं मी सांगतो आणि थांबतो.
आम्ही महमूदभाई सय्यद यांना सभागृहात असल्यापासून पाहतो की हा जो शंकर गार्डनचा जो विषय, पहिले ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात कचरा, घाण ह्याच्यासाठी महमूदभाई सय्यद व गंगुलेताई ह्या कायम सभागृहात भांडत होत्या. तर त्यानंतर नगरपालिकेने 200 ते 300 डंपर म्हणजे कमीत कमी 20 गुंठा एवढ्या जागेत 200 ते 300 डंपर एवढी घाण गोळा केली. तर मला नगरपालिकेला विचारायचं आहे की इतके दिवस काय करत होते? तर ते उचलल्यानंतर 2021 मध्ये जो ठराव झाला, शिवसेना प्रमुख शंकरांना घंगारे शिवसेना शहर प्रमुख शंकरांना घंगारे यांचा जो ठराव झाला उद्यानाला नाव देण्यासाठी, तर ते उद्यानाला नाव देण्यासाठी आज या ठिकाणी ते उद्यान झालं. आज तिथं त्या जागेची वास्तूची दिशा बदलली, तर ह्या ठिकाणी कंपाऊंड वॉल झालं, त्याबरोबर त्या ठिकाणी आता काय ओपन जिम असेल किंवा काही कुणाचं काही अतिक्रमण असेल, तर आज त्या ठिकाणी जर विचार केला, आम्ही पण नगरसेवक पद भोगलेलं आहे की कोणती गोष्ट विचार नगरपालिकेने करण्यापूर्वी त्या ठिकाणी जे स्थानिक नगरसेवक असतील त्यांच्या जर कानावर घातलं म्हणजे काय होतं की व स्थानिक तिथले इतर रहिवासी की त्याचा त्यांना त्रास होणार नाही. समन्वय सर्वांना समन्वयाने त्याच्यावर विचार करून तो निर्णय घ्यावा लागतो. पण नगरपालिकेने कुणाचा निर्णय न घेता तिथं जे काम केलेलं आहे तर त्यासाठी आज महमूदभाई सय्यद उपोषणाला बसलेले आहेत.
त्यासाठी आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, नगरसेवक, माजी नगरसेवक आम्ही त्यांना पाठिंबा आहे. त्याचबरोबर आज काल महमूदभाई सय्यदनी सांगितलं की बुवा नगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी मांडव टाकून दिला नाही, तर या ठिकाणी मी पहिले सर्वप्रथम नगरपालिकेचा निषेध करतो आणि नगरपालिकेला पण सांगू इच्छितो की महमूदभाई सय्यद घाबरण्यामधले नाही आहेत, ते शांत ह्यांनी आंदोलन करणारे आहेत, सर्व जाती धर्माला घेऊन काम करणारे आहेत. तर त्या ठिकाणी त्यांनी त्या म्हणजे इतक्या उकिरड्यावर कमीत कमी 3 ते 4 दिवस उपोषण केले, तर त्यांना हे मांडव नसता तरी चालेल, ते उन्हात बसून उपोषण, आमरण उपोषण करतील, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.